नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. महत्त्वाची बाब अशी की जानेवारी दोन हजार पंचवीसपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणखी तीन टक्क्यांनी वाढणार आहे. म्हणजे हा भत्ता छप्पन टक्के एवढा होणार आहे. याबाबतचा निर्णय हा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होळी सणाच्या आधीच घेतला जाऊ शकतो असा दावा केला जात आहे. मात्र राज्य कर्मचाऱ्यांना अजूनही पन्नास टक्के दरानेच महागाई भत्ता मिळत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीसपासून त्रेपन्न टक्के महागाई भत्ता लागू करणे अपेक्षित आहे. मध्यंतरी राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत घेतला जाऊ शकतो असं बोललं जात होतं. एवढेच नाही तर राज्य शासनाच्या वित्त विभागाने याबाबतचा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला असून मुख्यमंत्री महोदय लवकरच या प्रस्तावावर निर्णय घेतील, याला हिरवा कंदील दाखवतील असे म्हटले जात होते. मात्र राज्य कर्मचारी महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा लांबणीवर पडणार असं दिसत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव तीन टक्के महागाई भत्ता परत लांबणीवर गेला आहे, कारण निधी वितरणामध्ये डी एसाठी तरतूद करण्यात आलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार महिना अखेर सर्व विभागांना निधीचे वितरण करण्यात येते. यामध्ये राज्य कर्मचारी तसे पेन्शनधारकांना वाढीव डी एकरता आवश्यक असणाऱ्या निधीचं वाटप करण्यात आलं नाही. त्यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांचा वाढीव महागाई भत्त्यासाठी वाट पाहावी लागणार आहे. जानेवारी महिन्यात याबाबतचा निर्णय होणार नाही हे स्पष्ट झालं आहे. महिला व बालविकास विभागासाठी आवश्यक असणाऱ्या निधीचं वाटप वाटपासाठी सर्वाधिक निधीचे वितरण करण्यात आल्याने सध्या निधी शिल्लक नाही आहे. म्हणून आता राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव महागाई भत्त्यासाठी पुढील महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करण्याबाबतचा निर्णय घेतला जाईल आणि राज्य कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ दिला जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.